लढण्याचा आपल्याकडून वरून आदेश राहणार आहे.
एक भाग अशी आहे की आपण पाहिलं की आपल्या राज्यामध्ये 95 सालापासून युतीच्या आणि आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता आहे. ज्या वेळेला दोनच मिनिट, ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री होते, गोपीनाथराव मुंडे उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेला असेल किंवा 99 सालामध्ये <clears throat> लोकशाही आघाडीचं सरकार झालं, विलासराव मुख्यमंत्री, सुशील कुमार, त्याच्यानंतर मग अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, आमच्याकडून भुजबळ साहेब, RR Patil, Vijaysinh Mohite Patil, Ajitdada असे झाले. त्या त्या वेळेला सुद्धा सरकारमध्ये आम्ही एकत्रित होतो, परंतु निवडणुका वेगळ्या पद्धतीने लढल्या गेल्या. मधल्या कालावधीमध्ये 14 ते 19 पुन्हा एकदा देवेंद्रच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं, त्यावेळच्या सुद्धा सबंध राज्यातल्या निवडणुका शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष वेगळ्या पद्धतीने लढला. त्यावेळी सरकारमध्ये राज्यात किंवा केंद्रात एकत्रित असलं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रित लढल्या जातातच असं नाही. या राज्यातल्या गेल्या 25 वर्षाचा अनुभव आपण बघितलं तर राज्यात जरूर सरकार त्या ठिकाणी प्रस्थापित आहे, राहणारच आहे. 2029 पर्यंत भक्कम बहुमताचा आहे, 29 नंतरही आम्ही सत्तेवरती येणार आहोत. तरीही स्थानिक पातळीवरती अधिकाधिक सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न आमचा राहील.
देवेंद्र फडणवीसांचा हात आहे आणि ते एकत्र आले तर निश्चित एकनाथ शिंदे जे आहेत ते कधीही सरकारची साथ सोडतील आणि ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करतील. यासाठी ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यामागे फडणवीसांचा हात आहे असं इम्तियाज जलील यांनी म्हटलं.
असं आहे, इम्तियाज जलील MMचे एक नेते आहेत, ते त्यांच्या पद्धतीने तर्कसंगत पद्धतीने काहीतरी प्रसिद्धीच्या झोतामध्ये राहण्यासाठी सनसनाटी बोलल्याचं ते वक्तव्य करू शकतात. देवेंद्रजी या बाबतीमध्ये पुढाकार घेण्याचं कारण काय? शेवटी हा दोघांनी एकत्रित येण्याचा निर्णय दोघेही गेले अनेक वर्ष स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असल्यापासूनच राजकारणामध्ये आहेत, त्यामुळे त्यांचा निर्णय ते घेऊ शकतात. त्याचा आणि सरकारच्या स्थैर्याचा काहीही कसलाही फरक होण्याचं संभवत नाही.
पुणे येथे झालेल्या सभेमध्ये
जय गुजरातचा नारा दिला याबाबत आपण काय?
नाही, मी ऐकलेलं नाही, कारण मी प्रवासात होतो, मी नंदुरबारच्याही कार्यक्रमात होतो, नंतर प्रवासामध्ये ठिकठिकाणी उत्साहजनक स्वागत होतं. मी ऐकलेलं नाही, काय कॉन्टॅक्ट्समध्ये शिंदेसाहेब बोललेत याची मला माहिती नाही आणि ते मी समजून घेतल्याच्यानंतर त्या बाबतीमध्ये जरूर बोलेन.
भाषण संपल्यानंतर त्यांनी जय जय हिंद जय Maharashtra म्हणत जय गुजरात देखील काय म्हटलं आहे. मग कुठेतरी मोदी शहांना खुश करण्यासाठी हा प्रयत्न तर नाही.
नाही, मी म्हटलं ना की तोपर्यंत मी ऐकलेलं नाही तोपर्यंत मी त्यावर तरी भाष्य करणं उचित राहणार नाही. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री राहिले आहेत, आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचे ते आज प्रमुख, शिवसेना प्रमुख म्हणूनच आज राष्ट्रीय कार्यकारिणी त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. अशा वेळेला त्यांनी काय बोलावं किंवा तो त्यांचा अधिकार आहे.
इम्तियाज जलील यांनी असं म्हटलंय की एक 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 या मेळाव्याकडे.
नाही, त्याच्यामध्ये पाहण्याचं काही कारण नाही. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलंय, संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था दिली. अशा वेळेला विरोधी पक्ष म्हणून त्यांचं काम ते करू शकतात. त्यामुळे त्यांच्या मेळाव्याकडे काय फार वेगळ्या पद्धतीने पाहण्याची आवश्यकता असला काय भाग नाही.
असं.